नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मी सोनाली माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत झणझणीत चिकनचं कालवण. तर या ठिकाणी मी चिकन साफ करून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता चिकनला मी हळद आणि मीठ असं लावून घेणार आहे. हे बघा, आपल्याला असं हाताने सगळीकडे लावून घ्यायचं आहे चिकनला. आता मी एक पातेलं घेणार आहे. पातेल्यामध्ये मी एक 3 पळी मी तेल घातलेलं आहे. आता यामध्ये मी एक बारीक चिरलेला कांदा तेलामध्ये भाजण्याला टाकत आहे. कांदा आपल्याला चांगला भाजायचा आहे तेलामध्ये. यामध्ये मी आता 2 हिरवी वेलची टाकत आहे आणि 3 तमालपत्र टाकत आहे. यामुळे चिकनला एक चांगला वास येतो गरम मसाल्यामुळं. आता मी हे चिकन मिक्स केलेलं यामध्ये टाकणार आहे. आपल्याला चिकन चांगलं या तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. चांगलं आपल्याला चिकन हलवून घ्यायचं आहे. आता आपण यावर झाकण ठेवणार आहोत. एक 5 मिनिटांनी बघा कसं आपल्याला चिकन पाणी सुटतं चिकनला मीठ टाकल्यामुळं. आपल्याला चांगलं परत परतून घ्यायचं आहे चिकन. आता परत आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि एक 10 मिनिटांनं परत झाकण काढून आपल्याला हे अशा प्रकारे बघा पाणी खूप सुटतं मिठामुळं. आणि आपण चिकनमध्ये हे गरम पाणी टाकणार आहोत. गार पाणी ओतायचं नाही, शक्यतो गरम पाणीच ओतायचं. उकळी आलेली आहे आता आपल्याला चिकनला. आपण आता चिकन शिजण्याकरता ठेवून देऊया. चला आपण तोपर्यंत इकडं मसाला करून घेऊया चिकनला. आता मी इथे एक अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे, त्याचे काप करून आणि आपल्याला हे भाजायचं आहे चांगलं अशा बघा पद्धतीनं. आता हे मी काढून घेणार आहे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये. 2 कांदे मी असे उभे कापलेले आहेत, ते पण मी आता भाजून घेणार आहे मसाल्यासाठी. थोडंसं तेल ओतायचं आहे कांदा भाजताना, कारण कांदा पटकन भाजला जातो. कांदा पण चांगला भाजायचा आहे आपल्याला. आता मी कांद्याबरोबरच त्याच्यामध्ये लसूण टाकणार आहे.
आलं पण टाकणार आहे, टोमॅटो टाकणार आहे. आपल्याला हे कांद्याबरोबर हे सुद्धा आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. एकत्रित आपल्याला चांगला याचा फ्लेवर मिळतो. एक चमचा मी तीळ घातले ह्याच्यामध्ये. कोथिंबीर पण मी आता टाकणार आहे याच्यामध्ये. हे बघा, आपल्याला हे सगळं चांगलं भाजायचं आहे एकदम, त्याचा रंग बदलेपर्यंत कांद्याचा. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये हे पण मसाला काढून घ्यायचा आहे एकत्र. आता या मसाल्यामध्ये मी एक 4 हिरव्या वेलच्या टाकत आहे आणि 1 चमचा जिरं घालत आहे. थोडंसं पाणी ओतून मी हा मसाला मिक्सरमध्ये बारीक करणार आहे. हे बघा, असा एवढा बारीक मसाला वाटायचा आहे. चिकन बघूया आपण शिजले का. एखादा पीस चिकनचा असा हाताने दाबून बघायचा आहे. हे बघा, चिकन आपलं शिजलेलं आहे. आता काय करायचं आहे, एका भांड्यामध्ये चिकनचं हे मी ओतून घेतलेलं आहे, कारण याच पातेल्यात मी कालवण करणार आहे चिकनचं. आता हा गरम मसाला जो आहे, तमालपत्र हे ते आपण काढून घ्यायचं आहे, कारण याचा आपल्याला फ्लेवर मिळालेला आहे, त्यामुळे हे ठेवायचं नाही. आता रस्साकरता मी इथं पातेल्यामध्ये तेल ओतलेलं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने ओतू शकता, पण मी इथं एक 4-5 पळी तेल ओतलेलं आहे आणि हा मसाला मी आता तेलामध्ये चांगला भाजून घेणार आहे. तेल सुटेपर्यंत मसाला भाजायचा आहे. हे बघा, आता आपलं तेल सुटलेलं आहे मसाल्याला. आता यामध्ये मी एक अर्धा चमचा हळद टाकणार आहे. आता आपल्याला चटणी टाकायची आहे घरातली. मी इथं चटणी टाकलेली आहे एक 4 चमचे. आपल्या अंदाजानं तुम्ही कमी जास्त करू शकता. चटणी या मसाल्यामध्ये आपल्याला चांगली भाजायची आहे. हे बघा, आता मी यामध्येच कोथिंबीर टाकत आहे. कोथिंबीर पण चांगली भाजायची आहे आपल्याला या मसाल्यामध्ये. असं तेल सुटेपर्यंत हा मसाला चांगला भाजायचा आहे. एकदम चांगला भाजून झाला की आपल्याला आता ते चिकनचा आपण जे स्टॉक काढलेला आहे ते आपण यामध्ये ओतणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीनं आपण हे आता ओतलेलं आहे.
अशा पद्धतीने हा रस्सा बघा माझा तयार झालेला आहे. हे बघा, चिकनचं कालवण तयार आहे. आता ह्याला चांगली उकळी येऊन द्यायची. थोडीशी मी कोथिंबीर याच्यावर टाकते आता. आता रश्श्याला उकळी येईल बघा एक 5 मिनटात. हे बघा, रश्श्याला आपल्या उकळी आलेली आहे. झणझणीत आपला हा चिकनचा रस्सा, कालवण म्हणा किंवा रस्सा म्हणा, एकदम आपला मस्त तयार झालेला आहे. रस्सा पण चांगला उकळून द्यायचा आहे 10 मिनटं तरी. हे बघा, आपला रस्सा तयार आहे. आता कालवण तयार झालेलं आहे चिकनचं. आता मी एका ताटामध्ये काढत आहे रस्सा खायला. मस्तपैकी तुम्ही बाजरीची भाकरी ज्वारीच्या भाकरीबरोबर मस्त खाऊ शकता. माझी रेसिपी आवडली असेल तर मला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत या सोनालीचा नमस्कार सगळ्यांना.